साकोली येथील इंग्रजांच्या राजवटीत सन 1932 मध्ये उभारलेले मुख्य शहर साकोली गणेश वार्डातील श्री गणपती मंदिर आता फक्त फोटोतील आठवणीचं पान राहणार आहे. तर येथे लवकरच येत्या 27 ऑगस्टला संकष्ट चतुर्थीच्या पावन पर्वावर नवनिर्माण संगमरवरी मंदिर उभारणीचं बांधकाम कार्य गुरुवार दिनांक 3 जुलैपासून सुरू झाले आहे. यासाठी शहरातील सर्व राजकीय पुढारी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते आणि श्री बालगणेश उत्सव मंडळ विशेष प्रयत्नशील आहेत. हे विशेष तब्बल 132 वर्ष जुने प्राचीन श्री गणपती मंदिर हे त्या काळी तहसील शहर असलेले गणेश वार्डात स्थापित आहे. शहरातीलच नव्हे तर विदर्भातील अगदी प्राचीन श्री गणपती मंदिराचे जीर्णोद्धार सौभाग्याचं आशिष येथील कर्तव्यदक्ष जनतेला प्राप्त झाले आहे. येथे लोकवर्गणीतून राजस्थान शिल्पकार निर्मिती नक्षीकामातील श्री गणेश मंदिराची निर्मिती केली जात आहे. 8 दिवसांपूर्वी हे प्राचीन मंदिर मोठ्या सुरक्षेत पाडण्यात आले. येथे येणाऱ्या 27 ऑगस्टला संकष्ट चतुर्थीच्या पावन पर्वावर नवे मंदिर भक्तांसाठी उभे असणार आहे. म्हणजेच 10 दिवसीय श्री गणेशोत्सवाच्या निमित्ताने 10 दिवसीय हा नवनिर्माण मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होणार असल्याचे संकेत दिले आहेत. येथील प्राचीन मूर्ती ही सन 1932 या ब्रिटिशकालीन राजवटात राजस्थानवरून सौंदड येथे रेल्वे त्या काळाच्या वाफेवर चालणाऱ्या रेल्वेने आणले होते. हे येथील ऐतिहासिक वैभव प्राप्त आहे. 2 दिवसांपासून मुख्य शहर गणेश वार्डातील या मंदिरस्थळी नवनिर्माण मंदिराचा जीर्णोद्धाराचं बांधकाम प्रगतीपथावर सुरू आहे. यात नगर परिषद, महावितरण, जिल्हा परिषद केंद्र, उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 चे अतुल्य सहकार्य लाभले आहे. सदर नव्या श्री गणपती मंदिराचा जीर्णोद्धार सहकार्याला शहरातील राजकीय पुढारी, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, श्री गणेश मंदिर समिती व श्री बाल गणेश उत्सव मंडळातील पदाधिकारी आणि सदस्यगण हे अथक परिश्रम घेत आहेत. जनता टाइम्स JATa TV चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.